महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कुणाला पाठिंबा द्यावा किंवा नाही द्यावा हा पूर्णतः त्या पक्षाचा विषय आहे आणि मला वाटतं त्यांना ते व्यक्तिगत स्वातंत्र्य निश्चितपणे आहे. परंतु ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की राजकीय व्यभिचाराला समर्थन द्यायचं नाही, पण मग वाया सुरत गुवाहाटी असं करून पक्षफोडी करणाऱ्या, एकूण एका पक्षानंतर दुसऱ्यानंतर तिसरा असे पक्ष फोडत जाणाऱ्या आणि ईडी सीबीआय यासारख्या स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर करून इथली संविधानिक लोकशाही व्यवस्थाच धोक्यात आणू पाहणाऱ्या या राजकारणाला ते पावित्र्याचा संदर्भ कसा काय देऊ शकतात हा माझ्यासाठी अनाकलनीय प्रश्न आहे.
महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने कुणाला पाठिंबा द्यावा किंवा नाही द्यावा हा पूर्णतः त्या पक्षाचा विषय आहे आणि मला वाटतं त्यांना ते व्यक्तिगत स्वातंत्र्य निश्चितपणे आहे. परंतु ज्या पद्धतीने त्यांनी सांगितलं की राजकीय व्याभिचाराला समर्थन द्यायचं नाही, पण मग वाया सुरत गुवाहाटी असं करून पक्षफोडी करणाऱ्या, एकूण एक पक्षानंतर दुसरा, दुसऱ्यानंतर तिसरा असे पक्ष फोडत जाणाऱ्या आणि ईडी सीबीआय यासारख्या स्वायत्त यंत्रणांचा गैरवापर करून इथली संविधानिक लोकशाही व्यवस्थाच धोक्यात आणू पाहणाऱ्या या राजकारणाला ते पावित्र्याचा संदर्भ कसा काय देऊ शकतात हा माझ्यासाठी अनाकलनीय प्रश्न आहे.
अश्विन शहा, विदर्भ न्यूज, वर्धा.